बालरंगभूमी परिषद सोलापूरच्या वतीने भव्य रिंगण सोहळा व दिंडीचे आयोजन. सोलापूर माझे माहेर पंढरी, चंद्रभागेच्या तीरी, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असा हरिनामाचा गजर करीत टाळ मृदंगाच्या तालात नॅप संचलित स्वामी विवेकानंद शिक्षण संकुल MIDC Solapur येथे भव्य रिंगण सोहळा व प्रतिकात्मक दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी शशिकांत साठे, सहाय्यक फौजदार, विशेष शाखा, MIDC police Thane, Manoj Devkar, संचालक, इको फ्रेंडली क्लब, बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या अध्यक्षा मुख्याध्यापिका सीमा यलगुलवार उपस्थित होते. स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. भगव्या पताका, दिंडी, पालखी, अभंगाचा आवाज अशा भक्तिमय वातावरणात या दिंडीचे आयोजन शाळा, नीलमनगर, आकाशवाणी केंद्र, गवळी वस्ती, आदर्शनगर, श्रीरामनगर मार्गे करण्यात आले होते. याप्रसंगी दिंडी मार्गावर 101 वृक्षारोपण प्रमुख अतिथींच्या शुभहस्ते करण्यात आले. इयत्ता चौथीतील विद्यार्थी व विद्यार्थिनी विठ्ठल रुक्मिणीच्या पोशाखात उपस्थित होते. याप्रसंगी बालरंगभूमी परिषदेच्या कार्याध्यक्षा अपर्णा जोशी, उपाध्यक्ष अर्चना अयाचित, कार्यकारिणी सदस्य सुभाष माने, किरण फडके, राजू रंगम, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका Gundai madam, Saptale sir, Bansode madam, Shahapure madam, Koli sir, Shinde sir, Hingmire madam, Rathod sir, Nilangikar madam उपस्थित होते.